Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सुग्रीव कराड या नव्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र यावर स्पष्ट बोलणं Dhananjay Deshmukh यांनी टाळलेलं आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, तपासाचा भाग म्हणून सर्व समोर येत आहे. या प्रकरणात सरकारी वकील नेमके कशा पद्धतीने बाजू मांडतात आणि आरोपींना फासावर नेतात हे पाहणं महत्त्वाचं असल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलेलं आहे. खंडणी ते खून प्रकरणातील सर्व आरोपी एकत्र आलेले आहेत. याबाबत सरकारी पक्षाचे वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. त्यामुळे यातील आरोपींना फाशीची शिक्षा होईल असा विश्वास Dhananjay Deshmukh यांनी व्यक्त केला आहे.
आपण ज्या पद्धतीनं मांडत होतो, न्याय मागत होतो, हे इतके अमानवीय कृत्य करणारे आसुरी वृत्तीचे लोक आहेत, यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, एवढंच मी आता या क्षणी बोलेल. जरी कोणी काही बोललं तरी याच्यातून कुणीच वाचणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. कारण का हे ज्या पद्धतीनं सांगत होतो मी की खंडणी ते खून प्रकरणातील सगळे आरोपी एकच आहेत, ते दोषारोपपत्र ज्यावेळेस दाखल झालं त्यावेळेस हे सिद्ध झालेलं आहे.